साई सोशल फाउंडेशनची आर्थिक मदत, मुजावर कुटुंबियांची ईद होणार साजरी, चोरीमुळे झाली होती कुचंबणा. माणुसकी व धर्मनिरपेक्ष वृत्तीने काम करणाऱ्यांच्यामुळेच भारताची एकात्मता अबाधित आहे. एकमेकांना संकटात मदत करण्याची भावना अजूनही ग्रामीण भागात असल्याचे प्रत्यय सदलगा, तालुका चिकोडी येथे आलं. साई सोशल फाउंडेशन सदलगा यांच्याकडून अमीर अबुबकर मुजावर यांना रमजान महिन्याचं औचित्य साधून दहा हजार रुपयांचा धनादेश देण्यात आला. या प्रसंगी साई सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव मदाळे म्हणाले की, अमीर मुजावर यांच्या घरी काही दिवसापूर्वी चोरी झाली होती. त्यामुळे त्यांचे आर्थिक नुकसान झाले होते. रमजानचा पवित्र महिना सुरू असताना ही घटना घडली. ईद साजरी कशी होणार असा प्रश्न निर्माण झाला होता. त्यांच्यावर आलेल्या आकस्मिक संकटात त्यांना आर्थिक मदत म्हणून आपण हा खारीचा वाटा उचलत आहोत. धनादेश देण्याच्या निमित्ताने आम्ही त्यांच्या दुःखात सहभागी झालो आहोत. साई सोशल फाउंडेशन व भीमाशंकर सौहार्द सहकारी संघाच्या वतीनं सर्वांनी अशीच सामाजिक बांधिलकी जपावी, असं त्यांनी सांगितलं. या प्रसंगी साई सोशल फाउंडेशनचे चेअरमन सूरज मधाळे, उपाध्यक्ष विरूपाक्ष हणिमनाळे, सदस्य डॉक्टर सिद्धेश्वर भागाई, श्रुती कुंभार, भीमाशंकर सौहार्द सहकारी संघाच्या संस्थापक अध्यक्षा मंजुळा मधाळे, संचालक अशोक वासकर, संदीप तोडकर, कार्यदर्शी श्रुती कमते, राजेंद्र बोणे, गौंडा बिळीकुरे, आशिष हुद्दार, आनंद दत्तवाडे, प्रदीप कांबळे, अक्का रामनकट्टी, अंजुम मुजावर, मल्लाप्पा घोबडे आदी मान्यवर उपस्थित होते. मॅनेजर श्रुती कमते यांनी आभार मानले. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमली.